पंतप्रधान मोदींच्या हस्ते मेट्रो तीनचे उद्घाटन झालं. मेट्रो तीनचा पहिला टप्पा सुरू झालाय. यामुळे वाहतूक कोंडी टाळून अवघ्या काही मिनिटातच आरे ते बीकेसी असा प्रवास करणे आता सोपं झालंय. मेट्रो तीन मुंबईतील महत्वाच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थांपैकी एक आहे. विशेषतः लोकांच्या दैनंदिन प्रवासाच्या सोयीसाठी तुम्ही बीकेसी भागात काम करत असाल तर भुयारी मेट्रो तीन मुळे तुम्हाला दैनंदिन प्रवासात अनेक फायदे होऊ शकतात. चला तर मग या फायद्यांचा आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समृद्धी सावंत आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र. मेट्रो तीनचा आपल्याला नेमका फायदा काय? भुयारी मेट्रो तीनचं बीकेसी स्थानक आपल्या कार्यालयाच्या अत्यंत जवळ आहे. कार्यालयातून बाहेर पडल्यानंतर कुर्ला स्थानकाकडे जाताना लागणाऱ्या पहिल्या सिग्नलवर बीकेसी भुयारी मेट्रो स्थानक आहे. ह्या स्थानकातून तुम्ही वेगाने सांताक्रूज आणि सहार विमानतळावर पोहोचू शकता. या स्थानकातून तुम्ही सांताक्रूज पश्चिम द्रुतगती महामार्गावर गर्दी टाळून वेगाने पोहोचू शकता. त्याचप्रमाणे सांताक्रूज रेल्वे स्थानकावर उतरल्यानंतर बस पकडण्यासाठी होणारा संघर्ष आणि त्यानंतर ऑफिसपर्यंत येताना लागणारी वाहतूक कोंडी टाळायची असेल तर स्कायवॉकने चालत किंवा शेअर रिक्षाने सांताक्रूज भुयारी मेट्रो रेल्वे स्थानकापर्यंत पोहोचाल. तिथून बीकेसी स्थानकावर आल्यास पुढे चालत पाच मिनिटात कार्यालयात पोहोचाल. याचप्रमाणे बीकेसी स्थानकातून तुम्हाला जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड सुद्धा गाठता येईल. चला तर तुम्ही पण ह्या मुंबई मेट्रो तीनचा सुसाट आणि गारेगार अनुभव घ्या. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा जय महाराष्ट्र.